बोला.
nashik महानगरपालिका शहरामध्ये nashik शहरामध्ये पावसाळा असल्याने जून, जुलै, ऑगस्ट मागील वर्षी त्याच्या मागील वर्षी डेंग्यू चिकनगुनियाचा उद्रेक होताच. डेंग्यूचा उद्रेक ह्या वर्षी पण आपल्याकडे आलेलाच आहे. पावसाळा असल्याने nashik शहरामध्ये जे काही नवीन बांधकाम असतील, कन्स्ट्रक्शन असतील, तिथे पाणी साचल्या जातं. तसेच काही उत्पत्तीस्थानं निर्माण होतात. उदाहरणार्थ नारळाच्या करवंट्या, काही खड्डे अशा ठिकाणी पाणी साचल्या जातं व असे काही डास उत्पत्ती स्थानं निर्माण होतात व तसेच काही गच्ची असेल, तसेच काही फ्रीज मागचा भाग असेल, तसेच आपल्या नारळाच्या करवंट्या असतील, तसेच आपल्या ज्या कुंड्या असतील यामध्ये पाणी साचतं व पावसाचं पाणी काही ठिकाणी खड्ड्यांमध्ये राहिल्यामुळे तसंच जर सात दिवस राहिलं तर तिथं एडिस डास चे आळी अंडे आळी अंडे टाकल्यामुळे तसंच तिथं उत्पत्ती वाढून त्याचं कोशात रूपांतर होऊन एक डास तयार होतो सात दिवसात. आणि एडिस डासाचं रूपांतर झाल्यामुळे एडिस डासापासून आपल्याला डेंग्यू, चिकनगुनिया आणि आता नव्याने झिका सारखे व्हायरससारखे झिकासारखे आजार निर्माण होतात. आपल्या nashikमध्ये डेंग्यूचा सध्या प्रादुर्भाव आहे. आपण त्यासाठी सगळीकडे धूर फवारण्याची मोहीम तर घेतलेलीच आहे. तसेच आपण प्रत्येक घरोघरी एडिस डास उत्पत्ती स्थानं नष्ट करण्यासाठी ॲबेटिंगची प्रोसेस राबवत आहोत आणि ॲबेटिंग दरवेळेस आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जिथं जिथं आपल्याला डास उत्पत्ती स्थान आहे तिथं आपण ॲबेटिंग करत आहोत. तसेच आपण बरेचसे आपण nashik शहरामध्ये गप्पी मासे याचे पैदास केंद्र निर्माण केलेले आहेत. जर शहरातील नागरिकांना एक माझं आव्हान आहे, गप्पी माशाचं जर कोणाला लाग जर आपल्या ठिकाणी पैदास केंद्र निर्माण करायचं असेल तर आमच्याकडे nashik शहरात आपण गप्पी माशाचे पैदास केंद्र बनवलेले आहेत. आपल्याकडे गप्पी मासे पण भरपूर आहेत, त्यामुळे ते बऱ्यापैकी आपल्याला डासची उत्पत्ती स्थान नष्ट करायला त्या गप्पी माशामुळे मदत मिळते. आणि आपण हे डास उत्पत्ती मुळातच डास उत्पत्ती स्थानच मुळात आपण जर का होऊन दिलं नाही तर मी एक जाहीर आव्हान nashik महानगरपालिकेतर्फे डॉक्टर राजेंद्र त्र्यंबक बायोलॉजिस्ट जीवशास्त्रज्ञ म्हणून करत करू इच्छितो की आपण प्रत्येकाने हा मॅनमेड आहे आजार, तर आपल्याला मॅनमेड म्हणजे मनुष्याने तयार केलेला आजार आहे. कारण जर आपण डास उत्पत्ती स्थानच जर निर्माण होऊन दिलं नाही तर आपण निश्चितच आपण डेंग्यू चिकनगुन्यासारखा आजारावर मात करू शकतो.
व आपण या साथीच्या रोगावर नियंत्रण करू शकतो. म्हणून मला एक जाहीर कळकळीचं सर्वांना आव्हान आहे की आपण एक कोरडा दिवस एक पाळावा व आपल्या ठिकाणी जिथं जिथं पाणी साठत असेल पावसाचे ते त्वरित नष्ट करावे, एवढीच कळकळीचं आव्हान करतो. आणि आपण आपल्या स्वतःची काळजी घ्यावी, आपला आपला परिसर स्वच्छ ठेवावा. आपण आपले सा पाणी सांडपाणी जे किंवा पाणी जे आहे स्वच्छ पाण्याची साठवण जी करत आहेत ती साठवणीची आवश्यकता नाही. आपण त्वरित तिथं त्याचं त्या त्या पाण्याचं लगेच आपण वाया घातलं पाहिजे किंवा वेस्टेज करायला पाहिजे आणि तिथं कुठल्या स्वरूपाची अळी किंवा डास तयार होईल असं कुठल्या स्वरूपाचं स्थान निर्माण होऊन देऊ नये, एवढंच माझं एक म्हणणं आहे. आणि आपण निश्चितच आपण सगळे तुम्ही आणि आपण मिळून ही डेंग्यूची चिकनगुन्याची साथीचा जो उद्रेक आपल्याला nashik शहरात झालेला आहे तो आपण सर्व मिळून सगळेजण त्याच्यावर मात करू शकतो. धन्यवाद.